Hello, welcome back to channel. Live book रीडिंगमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आपण जे बुक रीड करतोय त्याचं नाव आहे <laughs> the power of your subconscious mind. मराठीमधून डॉक्टर जोसेफ मर्फी यांचं हे बुक आहे. या बुकमध्ये लेखक आपल्याला सबकॉन्शियस माइंडच्या पॉवरबद्दल सतत सांगत आहे की सबकॉन्शियस माइंडमध्ये एवढी पॉवर आहे की त्या पॉवरला यूज करून तुम्ही तुमचं करिअर, रिलेशनशिप, घर, पैसा सगळं सगळं कमवू शकता. पण कसं ते एक एक एक्झाम्पल देऊन ह्या बुकमध्ये आपल्याला लेखक सांगायचा प्रयत्न करतोय. तर आज आपण लगेच बुक नको वाचूया. मला काही पर्सनलमध्ये काही मेसेज होते ते मी तुमच्याबरोबर शेअर करेल की यूट्यूबवर जर तुम्ही बघाल की the power of परत उलट the power of your subconscious mind, तर तुम्हाला बुक समरी मिळेल. अजून खूप सारे बुक आहेत जे सेल्फ हेल्पचे आहेत, तर त्याची तुम्हाला बुक समरी सगळीकडे मिळेल, सगळ्या यूट्यूब चॅनलवर. आजकाल बुकसाठी तर भरपूर यूट्यूब चॅनल बुक समरीज टाकतात. तर मला पण असं विचारण्यात आलं की रीडिंग का, बुक समरी तर टाकू शकतो ना, त्याच्यामध्ये पटकन म्हणजे छोटा व्हिडिओमध्ये पूर्ण बुक होऊन जातं. आता मी जे बुक वाचतीये, रीड करतीये, तर आता आपला दिवस कितवा आहे, फिफ्टी थ्री. आज आपला दिवस होणार आहे फिफ्टी थ्री. तर हेच जर मी समरी टाकली असती तर एक व्हिडिओ एक व्हिडिओमध्ये पूर्ण बुकची समरी आली असती, राईट? तर माझं असं पर्सनल मत आहे की बुक आहे, एवढं मोठं बुक आहे, राईट? त्यामध्ये मी वाचलं आणि मी समरी काढली तर त्याचा अर्थ थोडा वेगळा होईल, आणि अजून कोणी व्हिडिओ बनवला त्याची समरी थोडी वेगळी निघेल. पण जर मी रीड केलं, मी जर जे शब्द आणि शब्द लिहिले ते रीड केले आणि ते तुमच्या कानापर्यंत पोचले, तर जे तुम्हाला हवं आहे तेच तुम्ही घ्याल आणि जे मला हवं आहे तेच मी घेईल. आणि बुक समरीमध्ये जो व्हिडिओ बनवतो तो त्याला ते कळलंय. बुक हे काय म्हणू शकतो आपण, समुद्रासारखं खोल असतं. म्हणजे तुम्ही घे दरवेळी बुक वाचाल तर तुम्हाला वेगळं समजेल, दरवेळी बुक वाचाल तर तुम्हाला वेगळं समजेल. तर तसंच म्हणून मी विचार केला की लाईव्ह बुक रीडिंग ठेवूया. लाईव्ह बुक रीडिंगमध्ये काय होईल, मी जर आता एखादा शब्द वाचला त्याचा अर्थ मी काहीतरी वेगळा घेतलाय, पण तुम्ही काहीतरी वेगळा घ्याल ना, तुमच्या लाईफच्या रिलेटेड घ्याल. म्हणून ज्याची त्याची उत्तरं त्यालाच मिळावी म्हणून मी बुक रीडिंग लाईव्ह असं म्हणजे सुरू केलं. तर आता आपण पेजवर आहोत टू थर्टी सिक्स आणि बुक रीड करतोय the power of your subconscious mind, Joseph Murphy यांचं. सेल्फ हेल्प बुकमध्ये शोधलं तर तुम्हाला मिळेल. हिंदी, मराठी, इंग्लिश या सगळ्या लँग्वेजमध्ये हे बुक उपलब्ध आहे.
तर आपला आज डे आहे फिफ्टी थ्री. Thank you. तुम्ही माझे व्हिडिओ त्याबद्दल तुम्ही माझे सगळे व्हिडिओ लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. Thank you. आता आपण पुढे बघूया. जर तुम्हाला खरोखर मनाची शांती व आंतरिक स्थैर्य हवे असेल तर ते तुम्हाला मिळ मिळेलच. मग या गोष्टीने काही फरक पडणार नाही की तुमच्याशी कोण किती अन्यायाने वागत असो वा तुमचा बॉस कितीही पक्षपाती असो वा तुमच्याशी कोणी कितीही नीच व्यवहार करो, या सगळ्या गोष्टी निरर्थक ठर ठरतात. जेव्हा तुम्ही तुमच्या मानसिक व आध्यात्मिक शक्ती जागृत करता, तुम्हाला माहीत असते की तुम्हाला काय हवे आहे आणि मग तुम्ही राग, द्वेष, शत्रुत्व आणि दुर्भावनेच्या विचाररूपी लुटारूंना तुमच्या शांतीच्या, सुसंवादाच्या, आरोग्याच्या आणि सुखाच्या खजिन्यावर धाड टाकू देत नाही. तर लेखक इथे किती छान सांगतोय की जेव्हा तुम्ही तुमच्या मानसिक आध्यात्मिक शक्ती जागृत करता तेव्हा तुम्हाला कोण तुमच्याशी किती खराब वागतंय, किती अन्याय करतंय, काही करतंय, तरी पण तुमची मनाची शांती ते हरू म्हणजे काय डिस्टर्ब करूच शकत नाही, जर का तुमची ही शक्ती जागृत आहे. लेखक पुढे सांगतो, जेव्हा तुम्ही तुमच्या विचारांना तुमच्या जीवनध्येयापाशी तातडीने एकरूप करण्याची सवय लावून घेता तेव्हा तुम्हाला लोक, परिस्थिती, बातम्या आणि घटना असे बाह्य घटक अव अस्वस्थ व विचलित करू शकत नाही. जेव्हा तुम्ही तुमच्या विचारांना तुमच्या जीवन ध्येयाशी तातडीने एकरूप करण्याची सवय लावून घेता तेव्हा तुम्हाला लोक, कोणती परिस्थिती, कोणती न्यूज, हे सगळे बाह्य घटक आहेत ना, हे आपल्याला विचलित करूच शकत नाही. तुमचे जीवन ध्येय आहे शांती, आरोग्य, प्रेरणा, सुसंवाद आणि भरभराट. आता या क्षणी तुमच्या अंतरंगात शांतीची शीतल गंगा वाहत असल्याचे अनुभवा. तुमचे विचार म्हणजे एक अदृश्य व अमृत शक्ती, अमूर्त शक्ती, आणि त्या शक्तीने तुम्हाला आशीर्वाद, प्रेरणा आणि शांती द्यावी अशी निवड करा. लेखक सांगतोय की आपल्या जीवनाचं ध्येय हे एकच असलं पाहिजे, म्हणजे एकच असतंच, शांती, आरोग्य, सुसंवाद आणि भरभराट. तर लेखक सांगतो हे वाचताना आत्ताच आत्ताच तुम्ही असा अनुभवा की माझ्या अंतरंगात एकदम शांतीची शीतल गंगा वाहत आहे. लेखक म्हणतो तुमचे विचार म्हणजे एक अदृश्य अमूर्त शक्ती आहे आणि त्या शक्तीने तुम्हाला आशीर्वाद, प्रेरणा आणि शांती द्यावी अशी निवड करा ना. आपल्याकडे ही शक्ती आहे, त्या शक्तीने आपल्याला शांती मिळावी, प्रेरणा आणि आशीर्वाद मिळावा असाच विचार करा. पुढे एक एक्झाम्पल दिलंय. तो बरा का होऊ शकला नाही? एका मोठ्या पाठ्यपुस्तक वि वितरणासाठी ॲलन एस नावाचा गृहस्थ क्षेत्रीय प्रतिनिधी म्हणून काम करत होता. तो विवाहित असून चार मुलांचा पिता होता. तरीही त्याचा व्यावसायिक दौऱ्याचा दौऱ्याच्या दरम्यान एका स्त्रीशी गुप्त संबंध बांधून बसला होता. जेव्हा तो मला भेटायला आला तेव्हा तो थकलेला, त्रस्त, ताण नसलेला असा होता. त्याला विविध आंतरिक दुखणी होती. त्याचे निदान व इलाज डॉक्टर करू शकत नव्हते. त्याच्या अति मद्यपानामुळे या गोष्टी अधिकच गुंतागुंतीच्या व तीव्र झाल्या होत्या. एक जो माणूस आहे त्याचं ऑलरेडी लग्न झालंय, त्याला चार मुलं आहेत, तरी पण तो बिझनेसच्या टूर दरम्यान एका लेडीसोबत त्याचं अफेअर होतं. आणि तो जेव्हा लेखकाला भेटला तेव्हा तो एवढा काय वीक वीक अवस्थेत होता आणि त्याला असे असे आजार होते जे डॉक्टरसुद्धा बरे करू शकत नव्हते आणि प्लस तो ड्रिंक पण करायचा. पुढे लेखक काय सांगतात? आमच्या बोलण्यातून मला आढळून आले की या सगळ्यामागे कारण होते त्याच्या मनात खोलवर रुतलेला अपराध भाव. तो ज्या धार्मिक परंपरेत लहानाचा मोठा झाला होता ते संस्कार त्याच्या अचेतन मनात खोलवर रुजले होते. त्या संस्कारानुसार वैवाहिक पावित्र्य ही गोष्ट अत्यंत महत्त्वाची होती. तरीही तो वारंवार व उघडपणे त्या पावित्र्याचा भंग करत होता. त्यातून निर्माण झालेल्या अपराध भावनेने दिलेल्या जखमा भरून काढण्याच्या निरर्थक नादात तो भरपूर दारू पिऊ लागला होता. ज्याप्रमाणे एखाद्या वेदनाग्रस्त रोग्याने त्याच्या तीव्र वेदना शांत करण्यासाठी मॉर्फिन किंवा तत्सम वेदनाशामक घ्यावे, त्याप्रमाणे तो त्याच्या मनातील अपराध भावनांच्या वेदना शमवण्यासाठी दारू पित होता. पण हा तर आगीत तेल ओतण्याचा प्रकार होता. परिस्थिती अधिकच बिकट बनत होती. लेखक सांगतो, तो जिथे लहानाचा मोठा झाला तिकडे त्याला असं शिकवण्यात आलं होतं की आपले जर काय म्हणतो आपण, लग्न हे पवित्र बंधन आहे आणि तो जे करत होता ते चुकीचं करत होता ना. मग तो लहानपणापासून जे शिकत आला होता, ल लग्न हे पवित्र बंधन आहे. मग तो जर विरुद्ध करत होता तर त्याच्या आतमध्ये अपराधाची गिल्टी गिल्टी फिलिंग होती आणि मग ते गोष्ट शांत करण्यासाठी तो ड्रिंक करत होता. मग त्याला असं वाटायचं मी ड्रिंक केलं तर माझं जे स्ट्रेस आहे, ताण आहे, तो कमी होईल आणि ह्याच्याने होत होतं उलटं. स्पष्टीकरण आणि इलाज. आता त्याचा इलाज कसा केला लेखकाने?
त्याचे मन कसे कार्य करते हे मी त्याला स्पष्ट करून सांगितले. ते ऐकून त्याने त्याच्या समस्येपासून तोंड न लपवता ती स्वीकारून तिचा काळजीपूर्वक विचार केला आणि त्याचे अनैतिक संबंध तोडून टाकायचे ठरवले. त्याला हेही जाणवले की त्याचे पिणे म्हणजे समस्येपासून अबोधपणे केलेले पलायन होते. त्याच्या अचेतन मनात घर करून राहिलेले सुप्त कारण अपराधभावनाची टोचणी दूर करायलाच हवे होते. मगच त्याची स्थिती सुधारू शकत होती. ॲलन पुढील प्रार्थना दिवसातून तीनदा करून त्याच्या अचेतन मनाला प्रभावित करू लागला. लेखकाने ह्याला कोणती प्रार्थना दिली आपण वाचूया. तो ती दिवसातनं तीनदा बोलायचा. माझ्या मनात शांती, संयम, संतुलन आणि समस्थिती व्यापून राहिली आहे. माझ्या अंतरंगात ईश्वर स्मित करीत पहुडलेला आहे. मला भूत, वर्तमान व भविष्यकाळातील कोणत्याही गोष्टीची भीती वाटत नाही. माझ्या अचेतन मनाची अपार बुद्धिमत्ता मला मार्ग दाखवित आहे. सगळ्या बाबतीत दिशादर्शन करीत आहे. आता मी प्रत्येक परिस्थितीला श्रद्धा, संयम, शांती आणि आत्मविश्वासाने सामोरा जात आहे. आता मी या सवयीपासून पूर्णपणे मुक्त झालो आहे. माझे मन आंतरिक शांती, मुक्ती आणि आनंदाने भरून गेले आहे. मी स्वतःला क्षमा करतो, मग मला मुक्त केले जाते. शांती, सौम्यता आणि आत्मविश्वास माझ्या मनावर साम्राज्य गाजवीत आहे. ही त्याला प्रार्थना दिली होती. तो ही प्रार्थना दिवसातून तीन वेळा म्हणायचा. तो जेव्हा ही प्रार्थना म्हणायचा तेव्हा त्याला कळत होते की तो काय करीत आहे आणि कशासाठी करीत आहे. तो काय करीत होता या जाणीवेतून त्याला आवश्यक ती श्रद्धा व विश्वास मिळत होता. मी त्याला समजावून सांगितले की ही वाक्ये तो मोठ्याने, सावकाश व प्रेमपूर्वक म्हणत राहिला तर ती हळूहळू त्याच्या अचेतन मनात उतरत राहील. लेखकाने काय सांगितलं, ही जे वाक्य मी तुला प्रार्थना दिली आहे ही तू हळूहळू शांतपणे म्हणत राहिलास तर सबकॉन्शियस माइंडमध्ये हे उतरेल. जमिनीत पेरलेल्या बियाप्रमाणे ती वाक्ये तेथे रुजतील व त्यांना फळे येतील असं लेखकाने सांगितलं. त्याने मोठ्याने उच्चारलेले त्याच्या प्रार्थनेचे शब्द त्याच्या कानाद्वारे अचेतन मनाकडे उपचारक कंपनाच्या रूपात पोहोचे पोचले व त्यांनी त्याच्या समस्येच्या मुळाशी असलेल्या सगळ्या नकारात्मक मानसिक विचारसरणीला पुसून टाकले. काळोखात प्रकाश किरण फाकले. सर्जनशील विचारांनी विध्वंसक विचार नष्ट केले. एका महिन्यात तो पूर्णपणे बदलला.
लेखकाने जसं त्याला सांगितलं ना की ते वाक्य तुझे सबकॉन्शियस माइंडमध्ये जातील, तर पूर्ण ह्या बुकमध्ये लेखकाने तेच सांगितलेलं आहे की हे जे प्रार्थना लेखक प्रत्येकाला देतोय ती बोलताना आपलं मन शांत, शरीर शांत असलं पाहिजे. आणि आपण जेव्हा तोंडाने बोलतो ना तर सर्वात जवळ काय असतं? कान. आपले कान असतात, दुसऱ्याने ऐकण्याच्या आधी आपले कान असतात. तर आपण जे बोलतो ते आपले कान लवकर रेकग्नाइज करतात, कारण आपला आवाज आहे ना तो. म्हणून ते कॉन्शियस माइंडमधनं सबकॉन्शियस माइंडमध्ये जातं आणि मग त्याचे रिझल्ट मिळतात. मान्य करण्यास नकार देणे. जर तुम्हाला दारू किंवा अंमली पदार्थाच्या सेवनाचे व्यसन असेल तर ते मान्य करा. त्या मुद्द्याला टाळू किंवा झटकू नका. त्यांना दारूचे व्यसन जडले आहे ही गोष्ट मान्य न करून अनेक लोक मद मद्याधीन बनून राहतात. तुमचे हे व्यसन, हा आजार म्हणजे एक अस्थिरता आहे, एक आंतरिक भय. तुम्ही जीवनाचा सामना करायला नकार देत आहात, म्हणून तुम्ही तुमच्या जबाबदारीतून पळ काढण्याचा मार्ग म्हणून बाटलीचा आधार घेतला आहे. लेखक सांगतो की आपल्याला जर अंमली पदार्थ, ड्रिंकिंग ह्याचं जर व्यसन असेल ना, ते तरी मान्य करा. आधी तुम्ही मान्य करा. तुम्ही आहे ना तुमच्या लाईफला नकारता, म्हणून तुम्ही आधार त्या बाटलीचा घेता. एक मद्यपी म्हणून तुम्हाला कोणी स्वतंत्र कोणतीही स्वतंत्र इच्छा उरतच नाही. हो, पण तुम्हाला स्वतंत्र इच्छा आहे असा विचार मात्र तुम्ही करू शकता. मी केव्हाही दारू सोडू शकतो अशा स्वतःच्या इच्छाशक्तीबद्दल पोकळ वल्गना करून बढाया मारू शकता. जर तुम्ही पिण्याच्या सवयीचे पूर्णपणे गुलाम झालेले आहात आणि तरीही तुम्ही धीटपणे दावा करता, मी यापुढे दारूच्या थेंबालाही स्पर्श करणार नाही, तर तुमचा तो दावा फोल फेल ठरेल. कारण तो दावा सिद्ध करण्यासाठी लागणारी शक्ती कुठे आहे तुम्हाला माहीतच नाही आहे. तुम्ही एका स्वयंनिर्मित तुरुंगात राहत असता. स्वयंनिर्मित, स्वतःच बनवलेलं. तुमच्या विश्वासाचे, मताचे, प प्रशिक्षण आणि परिवेशातील प्रभावाचे बंदिवान असता. अनेक लोकांप्रमाणे तुम्ही सवयीचे गुलाम असता. तुम्ही नेहमी जशी प्रतिक्रिया करता दारू पिण्याची, तशीच ती नेहमी करण्याची सवय तुम्हाला जडलेली असते. स्वतंत्रेच्या कल्पनेची निर्मिती. नेक्स्ट आहे, स्वतंत्र आणि शांतीच्या कल्पनेची निर्मिती तुम्ही तुमच्या मानसिकतेत करू शकता. त्यामुळे ती कल्पना तुमच्या गहन अचेतन मनात पोहोचते व ते सर्व शक्तिमान मन तुमची मद्यापासून मुक्तता करेल.
या वळणावर तुमचे मन कसे कार्य करते याबाबत तुमच्यात एक नवीन जाणीव निर्माण होईल. तुमच्या वाक्यांना पाठिंबा देणारी आणि त्यांना खरे करून दाखवणारी अपरंपार संसाधने तुम्हाला तुमच्या आत आढळून येतील. एक्कावन्न टक्के उपचार. जर एखाद्या विनाशक सवयीपासून मुक्त व्हावे असे तुम्हाला तीव्रतेने वाटत असेल तर तुमचा एक्कावन्न टक्के उपचार झालाच म्हणून समजा. जेव्हा ती वाईट सवय चालू ठेवण्याच्या तुमच्या गरजेपेक्षा ती सोडण्याची इच्छा अधिक तीव्र प्रमाणात असेल तेव्हा तुम्ही या त्या सवयीपासून मुक्ततेच्या फक्त एका पावलाच्या अंतरावर असता. हे पाहून तुम्ही आश्चर्याने चकित व्हाल. जो विचार तुमच्या मनात घर करून बसतो त्याला तुमचे मन अनेक पटीने वाढवते. मनाला त्या वाईट सवयीपासून मुक्ततेच्या व शांतीच्या संकल्पनेत गुंतवून ठेवा. तुमचे लक्ष या नवीन दिशेकडे केंद्रित करा. असे केल्याने तुम्ही मुक्ती व शांतीच्या संकल्पनांना तुमच्या मनात सावकाश पसरवणाऱ्या भावना निर्माण करू शकाल. अशा रीतीने ज्या विचाराला भावपूर्णतेने ओथंबून टाकता त्याचा स्वीकार तुमचे अचेतन मन करते व तो विचार साकार करते. मोबदल्याचा नियम. लक्षात असू द्या की तुमच्या व्यथेतून, वेदनेतून काही चांगले निर्माण होऊ शकेल. तुम्ही उगाचच वेदना सहन केलेल्या नसतात. पण तरीही उगाचच वेदना सहन करणेही मूर्खपणाच. जर तुम्ही मद्याच्या आहारी जाऊन मद्यधुंद बनून राहिलात तर त्यातून तुमची शारीरिक व मानसिक झीज होत जाईल. या गोष्टींची सतत जाणीव ठेवा की तुमच्या अचेतन मनाची शक्ती नेहमी तुमच्या पाठीशी असते. दारू न पिल्याने जरी तुम्ही खिन्नतेने वेढले गेलात तरी ती दूर करण्यासाठी तुमच्या आत दडलेली मुक्तीच्या आनंदाच्या कल्पनेत रममाण व्हा. मद्यासक्तीची करणे कारणे. मद्यासक्तीचे खरे कारण आहे नकारात्मक व विघातक विचारशैली. ड्रिंकिंगचं खरं कारण काय आहे तर नकारात्मक व विद्या विघातक विचारशैली. कारण मानव जसा विचार करतो तो तसाच असतो. मद्यासक्त व्यक्तीच्या मनात हीनता, अधुरेपणा, विफलता आणि पराभवाचा भाव खोलवर रुजलेला असतो. त्याला जोड लागते सखोल आंतरिक शत्रुत्वाच्या भावनेची. ती व्यक्ती तिच्या पिण्याच्या समर्थान ओके हजारो बहाणे देऊ शकते, पण खरे तर एकमेव कारण असते तिच्या विचारसरणी. जे ड्रिंकिंग करतात ना त्यांच्याकडे हजार रिझन असतात का ड्रिंक करतात, पण लेखक सांगतो ते हजार रिझन रिझन असतात ते खरे नसतात. तर एकच आहे, एक रिझन आहे जे आहे की विचारसरणी, त्यांची विचारसरणी निगेटिव्ह झालेली असते, विघातक झालेली असते. तीन जादुई पावले. उद्दिष्ट साधण्याचे पहिले पाऊल, शरीर व मनाने शांत, शिथिल, स्तब्ध होऊन मनाचे चक्र थांबवा. ध्यानमग्न तंद्रीच्या अवस्थेत प्रवेश करा. अशी शांत, शिथिल व ग्रहणशील अवस्था म्हणजे दुसऱ्या पायरीची पूर्वतयारी असते. दुसरे पाऊल काय? ज्याची वारंवार पुनरावृत्ती करता येईल असे एक छोटे वाक्य बनवा जे तुमच्या स्मृतीत कोरता येईल. या वाक्याचा उपयोग करा. मला आता संयम आणि मानसिक शांती लाभली आहे आणि मी त्याबद्दल धन्यवाद देतो. हे वाक्य इथे दिलंय. तुमचे लक्ष इकडे तिकडे भटकू नये म्हणून हे वाक्य मोठ्याने म्हणा किंवा तुमच्या ओठांची व जिभेची हालचाल करीत मूकपणे मनातल्या मनात म्हणा. त्यामुळे ते वाक्य तुमच्या अचेतन मनात उतरण्यास मदत होईल. असे पाच मिनिटे किंवा जास्त वेळ करा. त्याचा तुम्हाला एक सखोल भावनात्मक प्रतिसाद लाभेल. तिसरे पाऊल, झोपी जाण्यापूर्वी महान जर्मन कवी गटेच्या तंत्राचा सराव करा. कल्पना करा की तुमच्या एखा तुमचा एखादा मित्र किंवा प्रिय व्यक्ती तुमच्या जवळ आहे. तुमचे डोळे मिटलेले आहेत. तुमचे मन, शरीर शांत व सैल सोडलेले आहे. तुमच्या कल्पनेत तुमची प्रिय व्यक्ती तुम्हाला म्हणत आहे, अभिनंदन. त्याचे स्मित हास्य पहा, त्याचा आवाज ऐका, मनोमन त्याच्या हाताचा स्पर्श अनुभवा. हे सगळे खरे व वास्तविक आहे अशी अनुभूती घ्या. अभिनंदन या शब्दात त्या सवयीपासून पूर्ण स्वातंत्र्य अभिप्रेत आहे. तो शब्द पुन्हा पुन्हा ऐकत राहा जोपर्यंत तुम्हाला समाधानकारक अचेतन प्रतिसाद मिळत नाही तोपर्यंत. सतत करीत राहा. जेव्हा भीती, एक मिनिट, पहिलं आपण इकडे थांबूया. तीन जादुई पावलं इकडे दिलीत लेखकाने. हे सगळे असे वाईट सवयी, जास्त करून वाईट सवय ड्रिंकिंगची असते म्हणून असं ह्या बुकमध्ये ते घेतलं असेल. तर इथे तीन जादुई पावलं सांगितलं. तर पहिल्या पाऊलमध्ये सांगितलं आहे की पहिलं तंद्रीच्या अवस्थेत जा, शांत व्हा, रिलॅक्स व्हा आणि हीच दुसऱ्या पायरीची तयारी आहे. मग दुसरं पाऊल काय आहे?
एक छोटं वाक्य बनवा, एक कोणतं तरी पॉझिटिव्ह वाक्य बनवा. आता इथे एक वाक्य दिलंय, मला आता संयम आणि मानसिक शांती लाभली आहे आणि मी त्याबद्दल ग्रॅटिट्यूड, धन्यवाद देतो. ठीक आहे. आणि हे वाक्य एकतर मोठ्याने बोला, कारण डिस्टर्ब नको व्हायला म्हणून. मनात आपण जेव्हा बोलतो ना तर खूप साऱ्या गोष्टी डिस्टर्ब करू शकतात आपल्या कधी कधी. पण आपण जेव्हा तोंडाने बोलतो, तोंडाची हालचाल होते, कानाला ऐकायला जातं ना, तेव्हा मग काय म्हणू शकतो, रटन केल्यासारखं आपलं लक्ष मग तिकडेच लागतं. तर इथे सांगितलंय, एकतर मोठ्याने बोला, नाहीतर मनात बोला, पण होटांची आणि जिभेची हालचाल करा आणि असे पाच मिनिटं किंवा जास्त वेळा करा. तुम्हाला सखोल भावनात्मक प्रतिसाद लाभेल. तिसरं पाऊल काय आहे की ते जर्मन कवी आहे, त्यांच्या तंत्राचा वापर करा. जेव्हा आपण झोपतो ना तेव्हा आपले डोळे बंद करा आणि एकदम रिलॅक्स करा, शरीर एकदम हालचाल नाही काय नाही, एकदम रिलॅक्स. आणि असं समजा कोणतरी येऊन तुम्हाला अभिनंदन म्हणतंय, जे तुमचं एकदम प्रिय व्यक्ती आहे, आणि त्याचा आवाज इमॅजिन करा की त्याचा आवाज येतोय आपल्याला आणि तो दिसतोय आपल्याला, कसा हसतोय तो दिसतोय. आणि ते शब्द पूर्ण पूर्ण पुन्हा पुन्हा ऐका आणि तोपर्यंत ऐका, हे त्या दिवसापर्यंत करायचंय ज्या दिवसापर्यंत आपल्याला समाधानकारक प्रतिसाद मिळत नाही. असे तीन पावलं दिलेले आहेत जादुई, कोणती पण वाईट सवय सोडण्यासाठी. मग ह्याच्यात ह्याच्यात ड्रिंकिंग दिले, पण ह्यात कोणती पण वाईट सवय आपण आपली ठरवून हे बदल करू शकतो आपल्यामध्ये. तर आज आपण इकडे थांबणार आहोत. तर आपण बुक वाचतोय the power of your subconscious mind मराठीमध्ये. हे बुक तुम्हाला इंग्लिश आणि हिंदीमध्ये सुद्धा मिळेल, सगळीकडे मिळतं, ऑफलाईन पण मिळतं, ऑनलाईन पण मिळतं. डॉक्टर जोसेफ मर्फी यांनी लिहिलेलं आहे हे बुक. तर तुम्ही एवढ्या दिवस माझ्यासोबत आहात त्यासाठी खूप सारे thank you. आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you so much.